पचायला हलकी, खायला अगदी टेस्टी असणारी पण तितकीच पौष्टिक अशी ही डाळ खिचडीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. मस्त अशी ही अगदी साधीसुधी रेसिपी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता बघा, डाळ खिचडी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो नवीन तांदूळ घ्यायचा, म्हणजे त्याची डाळ खिचडी अगदी मऊसूद अशी बनते. तर जुना तांदूळ तुम्ही घेतलात ना तर काय होतं की त्याचा भात मोकळा असा होतो, म्हणजे खिचडी जितकी पाहिजे तितकी मऊसूद बनत नाही. म्हणून मग असा आपल्याला हा नवीन तांदूळ घ्यायचा आहे. तर आता प्रमाण बघा, एक वाटी इथं मी हा तांदूळ घेतलेला आहे. तर त्यासाठी तुमच्या आवडीच्या याच्यामध्ये एक दोन तीन प्रकारच्या डाळी तुम्ही टाकू शकता, जसं की मूग डाळ आहे, सालाची मूग डाळ आहे किंवा मसूर डाळ आहे. ह्या तिन्ही डाळी तुम्ही घालू शकता. आता मी इथं सालाची मूग डाळ वापरलेली आहे. तर एक वाटी घेतलेली आहे, म्हणजे एक वाटीला अगदी थोडंसं एक दोन चमचे कमी असेल, नाहीतर मग ही एक वाटीच सालाची मूग डाळ घेतलेली आहे. आता याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता किंवा अर्धी वाटी सालाची मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ असं सुद्धा घालू शकता. आता हे घातल्यानंतर आपल्याला ह्या डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं की त्याच्यामध्ये पाच वाट्या पाणी घालायचं आहे. आता एक वाटी तांदूळ, एक वाटी डाळ, तर त्याला बरोबर पाच वाट्या पाणी घालायचं आहे, म्हणजे मऊसूद अशी ही खिचडी तयार होते. आणि त्यानंतर कुकरच्या बरोबर याला चार ते पाच शिट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे या पाच शिट्टीमध्ये व्यवस्थित असं हा खिचडी भात बनून तयार होतो. तर आता बघा, कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे गार करायचा आहे. आता हा खिचडी भात शिजवताना आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्ती वापरलं होतं, त्यामुळं मग या शिटीतून थोडंसं पाणी बाहेर आलेलं आहे, पण काही हरकत नाही, आणखीन पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर त्या अगोदर काय करायचं की हे व्यवस्थित पळीने असं घोटून घ्यायचं, म्हणजे शिजताना याच्यामध्ये बऱ्याचदा अशा गुठळ्या वगैरे छोट्या मोठ्या राहू शकतात, त्यामुळे पळीने थोडंसं घोटून घ्यायचं, असं एकसारखा एकजीव असा हा डाळ भात करून घ्यायचा. आणि त्यानंतर याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. आजारी असताना बघा तोंडाला बऱ्याचदा आपल्या चव राहत नाही आणि डॉक्टर काहीतरी आपल्याला हलकं फुलकं खायला सांगतात, तर त्यावेळी डाळ खिचडी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर आता याला आपण फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी चार मोठे चमचे तूप घेतलेलं आहे, तेलाचा वापर करायचा नाही. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूयात. मोहरी अशी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं. त्यानंतर सात ते आठ पानं कढीपत्त्याची, मस्त असा खमंग वास आला पाहिजे. त्यानंतर एक तीन ते चार हिरव्या मिरच्या मध्ये असं कट देऊन घ्यायचं आणि मग घालायच्या. पण हिरवी मिरची जरूर घाला, छान चव येते खिचडी भाताला. आणि हिंग आवर्जून घालायचा, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो घातलेला आहे. छान असा तुपावरती खमंग परतून घ्यायचा.
आता कांदा थोडासा भाजायला बाकी आहे, तर अशा वेळेला ह्याच्यामध्ये घालायचं लसूण आणि आलं. अगदी असं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. आलं लसणाची पेस्टसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा इथं बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे आणि त्यानंतर अर्ध गाजर असं बारीक बारीक कट करून घेतले ते घातलेलं आहे. आवडीच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, जसं की परसबी आहे, मटार आहे, याच्यामध्ये तुम्ही जरूर वापरू शकता. मी फक्त इथं गाजर वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. त्यानंतर एक छोटा चमचा याच्यामध्ये घातलेला आहे गरम मसाला. आता एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. ओल्या मिरच्यासुद्धा आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट घालताना थोडंसं अंदाजाने बेताने घालायचं, जास्त पण तिखट अशी Khicdi बनवायची नाही. परतून घेतलं की याच्यामध्ये घालूयात मीठ, कारण आता इथं बघा आपण डाळ आणि तांदूळ शिजवताना अजिबात मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे दोन्हीला पुरेल असं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता अगदी पाववाटी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण कोरडे मसाले जळू नयेत म्हणून पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये आपण जे डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलेलं आहे ते घालायचं आणि एकजीव करून घ्यायचं. पौष्टिक अशी Khicdi आपण बनवतो, त्यामुळे तुपाचा भरपूर असा वापर इथे केलेला आहे. तेल अजिबात वापरायचं नाही. शिजवलेलं डाळ आणि तांदूळ याच्यामध्ये घालायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत गरम पाणी, कारण थोडीशी पातळसर आपल्याला ही Khicdi तयार करायची आहे. आता गॅस इथं मी एकदम असं लो ठेवलेला आहे. आता बघा इथं दोन मोठे ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग या खिचडीची टेस्ट बदलते, त्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याला छान अशी एक तीन ते चार मिनिटं उकळी येऊ द्यायची. पण उकळी येताना काय करायचं की मध्ये मध्ये याला चमच्याने सतत असं ढवळत राहायचं, नाहीतर मग तळाला लागण्याची शक्यता असते. त्यामुळं अधूनमधून याला हलवत राहायचं, छान अशी एक उकळी काढायची. आता इकडे गॅसवरती या खिचडीला उकळी येते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊयात. तर तडका पॅनमध्ये बघा इथं दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आणि त्यानंतर दोन सुक्या मिरच्याचे तुकडे घातलेले आहेत. गॅस केलेला आहे बंद. आणि इकडं Khichdi bhat छान असं दोन ते तीन मिनिटं त्याला मी उकळी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती असं चरचरीत तडका देऊन घ्यायचा. मस्त असा तडका दिल्यानंतर ही Dal khichdi खाण्यासाठी तयार आहे. पण त्या अगोदर कोथिंबीर घालून याला सर्व करूयात. भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. तर अशी ही Dal khichdi बनवून तयार आहे. मी बनवलेल्या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला म्हणजेच Cook with Deepa and lifestyleला जरूर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि एक लाईक जरूर करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.